लाख मेले तरी चालतील मात्र लाखांचा पोशिंदा मरू नये ही म्हण आमदार शिवाजीराव यांच्या निधनामुळे प्रत्यक्षात आहे राजकारणातील महानायक तर संत महंतांचे करून वारकऱ्यांचे तिथे राहणारे आमदार शिवाजीराव कर्डिले यांनी अनेक गोरगरिबांना मदतीचा हात दिला त्यांचे प्रश्न ऐकून घेत लगेच त्यांच्या प्रश्नांची सोडवणूकही केली गोरगरीब सर्वसामान्यांच्या सुखदुःखात सहभागी होत त्यांना आपल्या कुटुंबाचा घटक बनवला एक कॉल प्रॉब्लेम सॉल्व यानुसार आमदार शिवाजीराव कर्डिले जिल्हाभर मोबाईल आमदार म्हणून ओळखीत राहिले कुटुंबापेक्षा त्यांनी सर्वसामान्य जनतेला आपलं कुटुंब मानलं व्यापक असा मोठा जनसंपर्क त्यांचा जिल्ह्यात राहिलाय सर्वसामान्यांच्या विकास कामांसाठी संपूर्ण आयुष्य त्यांनी खर्च केलं स्वतःच्या तब्येतीकडे त्यांनी डोळे झाक करत नेहमीच सर्वसामान्य कार्यकर्त्यांच्या जनतेच्या नागरिकांच्या प्रश्नांना आणि सेवेलाच महत्व दिलं राहुरी नगर पाथर्डी विधानसभा मतदारसंघाचे आमदार माजी मंत्री आणि जिल्हा सहकारी बँकेचे चेअरमन आमदार शिवाजीराव कर्डिले यांचं शुक्रवारी सकाळी अकाली निधन झालं त्यांना श्रद्धांजली अर्पण करण्यासाठी शनिवारी पाथर्डी तालुक्यातील करंजीत सर्व व्यापाऱ्यांनी कडकडीत बंद ठेवून शोकसभेचं आयोजन केलं होतं यावेळी करंजी येथील सर्व पक्षीय पदाधिकारी व्यापारी ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते आमदार शिवाजीराव कर्डिले यांनी करंजी गावाला नेहमीच भरभरून विकास निधी दिला करंजी गावच्या विकास कार्यात त्यांचा मोठा सिंहाचा वाटा राहिला उत्तरेश्वर देवस्थानसह श्रीराम देवस्थान श्रीरामगडाच्या श्री विकास कामासाठी देखील कर्डिले यांनी एक कोटी रुपयांचा विकास आराखडा मंजूर केला करंजी गावचे विकास कामे मंजुरीच्या अंतिम टप्प्यात करडीले यांचं निधन करंजी झालं करंजीसह परिसरातून उजाळा देत अनेकांना अश्रू अनावर झाले शिवाजीराव करडिले यांच्या अकाली निधनामुळे यंदाची दिवाळी साजरी न करण्याची भावना देखील कार्यकर्त्यांनी व्यक्त केली या निमित्ताने करंजी गाव सर्व ग्रामस्थांनी आज बंद ठेवून या ठिकाणी शोकसभा आयोजित केलेली आहे निश्चित ठरले साहेबांचा जर इतिहास पाहिला तर सर्वसामान्य कुटुंबातून या ठिकाणी शेतकरी खूप व्यवसाय करत असताना पुरानगरचे सरपंच झाले त्यानंतर गेले सहा विधानसभेच्या निवडणुका त्यांनी सातत्याने जिगत सव्वीस वर्ष या ठिकाणी आमदार म्हणून या जनतेचं प्रतिनिधित्व केलं हे काम करत असताना निश्चित या जिल्ह्यातील जनता त्यांनी केलेलं काम त्यांच्या सर्वांच्या समोर आहे की निश्चित असं काम या ठिकाणी प्रत्येक सर्वसामान्याच्या कुटुंबात जाऊन कोणाची आडी अडचण असेल कोणताही प्रश्न असेल तर निश्चित करडले साहेबांतर कर जर गेलं तर निश्चित मार्गी लावून देत असायचे आणि म्हणूनच आज पूर्ण फक्त आपला या पातरडी नगर आणि रावरी हा मतदारसंघ नाही तर पूर्ण जिल्हा या ठिकाणी हळहळ व्यक्त करतो की सर्वसामान्य कार्यकर्ता या ठिकाणी अचानक जाणं आणि या सर्वसामान्य जनतेचं नेतृत्व करणारे तरडले साहेब या ठिकाणी अचानक गेल्याने काल जर पाहिलं तर लाखोच्या संख्येने त्यांच्या अंत्यविधीला या गुरानगरमध्ये जनता जमली होती त्यांच्या अंत्यविधीला अनेक मंत्री मुख्यमंत्री या ठिकाणी उपस्थित होते आणि सर्वसामान्य जनतेच्या डोळ्यामध्ये असणारी आसरू निश्चित त्यांनी केलेल्या कामाची पावती या ठिकाणी दिली होती साहेबांच्या निधनाची बातमी आपल्या सगळ्यांना समजली <coughs> त्यावेळेला सर्वांना खूप मोठा धक्का बसला सुरुवातीला या गोष्टीवरती विश्वास बसत नव्हता सकाळी साडेआठच्या नंतर ज्या वेळेला टी व्हीच्या माध्यमातून आणि मीडियाच्या माध्यमातून ही बातमी समोर आली त्यावेळेला नगरपाथर्डी रावरी मतदारसंघासह संपूर्ण जिल्हा आज शोकसागरामध्ये बुडाला आत्ताच साहेबांबद्दल सांगितलं सामान्य दूधवाला इथपासून त्यांचं कार्य सुरू झालं मग सर् सर्व दूधवा दुद्वा, दूधवाल्यांची संघटना निर्माण केली त्याच्यानंतर बोरानगर गावचे सरपंच झाले सहा वेळा आमदार राज्याचे मंत्री जिल्हा बँकेचे चेअरमन राजकीय जीवनामध्ये जनतेनं त्यांच्यावरती भरपूर बर, भरभरून प्रेम केलं साहेबांना खऱ्या अर्थानं सर्वसामान्य जनतेची नाडी समजलेली होती साहेबांचं सा शिक्षण जरी कमी असलं तरी अतिशय उच्च शिक्षित माणसाला देखील लाजवेल अशी त्यांची बुद्धिमत्ता होती कोणताही सर्वसामान्य माणूस जर साहेबांकडे काही प्रश्न घेऊन गेला तर त्यानं बोलायच्या आधी साहेबाच्या तोंडातून त्याची काय अडचण हे निघायचं म्हणजे जनतेचं मन वाचणारा तो नेता होता आपल्यावरती तर त्यांचं खूप प्रेम होतं करंजी गावाच्या संदर्भात आम्ही सगळेजण ज्या ज्या वेळेला साहेबाकडे गेलो आणि साहेबांना जे जे सगळे मागितलं सर्व साहेबांनी दिलं आपण सगळेजण प्रत्येकजण कधी ना कधी हा जाऊन आले काम करण्याची पद्धत ग्रामीण भागामध्ये असताना त्यांचा बारीक सारीकृतीचा अभ्यास अगदी जनावरापासून शेती आणि शेतीच्या बांधापासून भांडण का होतात याचा बारीक अभ्यास नसणारा हा तळागाळातला नेता आपल्याला आज अखंड पद्धतीनं सोडून गेला की खऱ्या अर्थाच्या कुटुंबाची हमी नाही ही आपल्या सगळ्या मतदारसंघाची हमी आणि अतिशय बारकावे असणारा अतिशय प्रत्येक गोष्टीचं सखोल ज्ञान असणारा असा हा माणूस मला एकदा अनुभव असा आला होता भाऊ की आमचं थोडेसे थो तक्रार झाली मला बोलले ते त्याच्यानंतर माझी भेट झाली म्हणलं का ते म्हणले मला बोलून घेतलं त्यांनी फोनवर मला म्हणले ते जर बोललो नसतो तर समोरच्या लोकांचं समाधान झालं नसतं म्हणून ते बोलावं लागलं आणि विषय केलं होता की मी इथं त्यावेळेस आमदार प्राजक्तपुरे आले होते आणि त्यांच्या भेटीला गेलो होतो मी होतो नावनाथ होता होता आणि त्याच्यानंतर त्यांनी मला सांगितलं की ज्यांनी मला हे सांगितलं त्यांचं समाधान अन्नस्थ झालं म्हणून मला हे बोलावं लागलं पण तुम्ही गेलंच पाहिजे मध्ये तर म्हणजे कोणताही गावात मध्ये माणूस आला बरे तो कोणत्याही पक्षात असतो लोकप्रतिनिधी म्हणून आपलं सगळ्यांचं कर्तव्य आहे त्यांचं म्हणून आपण त्यांचं स्वागत केलं पाहिजे हॅलो साहेब म्हणले काय केलं पाहिजे तुम्ही लगेच दहा लाख रुपये तुम्ही निधी द्या त्यांनी कागदपत्र द्या वेळेस राज्य सरपंच होते वेळेस ग्रामसेवक होते त्यांना ते कागदपत्र दिले साहेबांनी तिथं आला लाख रुपये जे आपल्याला दिला तेच मंदिराचं काम चालू असं बाहेरचं कोण झालं सुभाष बरोबर आहे असं मोठं काम केलं अजून बरेचसे काम आहे साहेबाचे साहेबाचं नाव कधी विसरणार नाही हा मतदारसंघही विसरणार नाही मार्केट कमिटी ताब्यात ठेवली जिल्हा परिषदमध्ये जिल्हा परिषद सदस्य केले समित्या घेतल्या कार्यकर्त्याला ताकद पण दिली ज्या ज्या वेळेस गुरुजी ज्या वेळेस आम्ही बरोबर राहायचो मिनविलात राहत ज्या ज्यावेळेस साहेबाचं नगरवर निघल्यानंतर आम्हाला फोन यायचा तर आम्ही तत्परती स्टँडवर या ठिकाणी थांबायचो साहेबाला पेपर वाचायचा छंद असायचा आम्ही आपलं दोन पेपर घेऊन या ठिकाणी थांबायचो मतदारसंघात त्यांच्याबरोबर फिरायचो मोठी ताकद मोठी शक्ती निर्माण केली होती एक गरीब कुटुंबातून या ठिकाणी साहेबाने आपलं संपूर्ण वलय निर्माण केलं जे वलय निर्माण करीत असताना बाकीच्या आमदार खासदारांना असन बाकीच्या पुढाऱ्यांना असन मला कधी दावे दशक्रिया विधी दशक्रियाविधी असेल मोठी असेल माहिती नव्हत्या लग्नकार्य माहिती नव्हते परंतु त्यांच्या कामातून त्यांनी सर्वांना या ठिकाणी लष्क्रियाविधीला पाठवण्याचं काम केलं बाकीच्या पुढाऱ्यांनासुद्धा असं काम या ठिकाणी साहेबांनी केलं एकदम गोरगरीब लोकांच्या क्षिती गरिबातला गरीब असला कुणी निरोप दिला तर याचा असा असा अंत्यविधी याचा याची असा कार्यक्रम आहे त्या ठिकाणी साहेब स्वतः हजर राहिले कार्यकर्त्याचं मनोबल साहेबांनी वाढवलं आज आपल्यातून ते गेलेत मी माझ्या कुटुंबाच्या वतीनं करंजी ग्रामपंचायतच्या वतीनं करंजी गावाच्या वतीनं या ठिकाणी भावप्रदर्ष श्रद्धांजली अर्पण करतो मी सांगतो जयंत प्रतिनिधी मयूर मुखेकर न्यूज टुडेंट ट्वेंटी फोर पाथर्डी अहिल्यानगर